लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
ते स्वतःला अत्यंत ज्येष्ठ मंत्री समजतात, त्यांची आम्ही गमतीनं त्यांना काय म्हणतो असं माहिती का? ते आमच्या भागातच तिकडे फिरतात. आम्ही म्हणत असतो कनोली मनोली कनकापूर, दाड चनेगाव हसनापूर, झाला दौरा त्यांचा. म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री, विरोधी पक्ष नेते होते एवढंच याच्यात फिरत होते, आता एवढ्याच याच्यात फिरतायत. आणि आता तर तुम्ही फार पक्क गुंतून टाकलेलं मला दिसते. भाषण काय करताय ते? आदरणीय पवार साहेबांनी अद्यापही कधी अजून काही बोलले नव्हते, उतरले नव्हते इलेक्शनमध्ये, पण पवार साहेबांवर टीका करायला भाषण सुरुवात केली. मला कळेना हे काय कारण आहे? पवार साहेब आता बोलायचं काय कारण होतं? विषय कोणता होता? विषय होता लोकसभेचा. देशाच्या प्रश्नावर तरी बोललं पाहिजे, त्याचे उत्तर तरी दिले पाहिजे, नाही तर आपल्या उमेदवाराबद्दल कौतुक केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की आमच्या या कर्तृत्ववान दिवट्या सुपुत्रानं काय काय कर्तृत्व गाजवलं हे तरी सांगायला पाहिजे. पवार साहेबांना बोलायचं काय कारण होतं बरं? त्याचा विचार करीत असताना पुन्हा माझ्या लक्षात आलं की एक दिवस माझ्यावर आरोप सुरू झाले. अजून मी एकदाच फक्त बोललो होतो की ही श्रीमंत च्या विरुद्ध गरिबाची लढाई आहे, एवढंच बोललो, त्याच्यावर काही बोललो नव्हतो, तरी माझ्यावर आरोप का सुरू झाले? मग लक्षात आलं की आपल्या कर्तृत्ववान मुलावर आता आरोप व्हायला लागले, त्याला उत्तर देता येत नाही. तो बोलला का आणखी काहीतरी चॅनल चालतो म्हणजे तुमचा सोशल नेटवर्कचा. आता त्याच्यावरच जे लक्ष आहे लोकांचं का हा उमेदवार, दोन उमेदवार आहे आमचे, निलेश लंके ते दुसरे उमेदवार आहेत सुजय विखे पाटील, त्यांच्यावरच लक्ष बाजूला करण्याकरता पवार साहेबांवर आरोप, माझ्यावर आरोप. म्हणजे चला विषय तो सुजय लंके बाजूलाच राहतील आणि यांच्यावरच्या आरोपावर चर्चा चालेल. परंतु आपण एक लक्षात ठेवा, त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देतो.
प्रश्न जे मांडले त्यांनी त्याला उत्तर देतो आम्ही, द्यायला काही अडचण नाही. परंतु या निवडणुकीमध्ये विषय आहे सुजय लंके, सुजय विखे आणि आपले लंके, याच्यावर चर्चा करा. कोण श्रेष्ठ, कोण योग्य, कोणाला पाठवलं पाहिजे याच्यावरच आपण चर्चा केली पाहिजे. माझा आरोप केला एका पतसंस्थेला काय राजकीय आश्रय दिला, अमुक तमुक तमुक केला. मी राजकीय आश्रय दिला ते तर आता तुरुंगात जाऊन बसलेत. याला काय राजकीय आश्रय म्हणायचं का? चुकीच्या कामाला कधी आम्ही आश्रय दिलेला नाही, वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. परंतु यांनी मात्र प्रवरा यांची पतसंस्था, ज्याचे मंत्री महोदयच स्वतः मंत्री महोदय हे चीफ प्रमोटर, त्यांची ती पतसंस्था, त्या पतसंस्थेनं इथं रावसाहेब पटवर्धन पतसंस्था चालवायला घेतली. काय घोटाळे घातले मला माहिती नाही, पण 2-3 महिन्यापूर्वी एक मोर्चा आला होता की त्या ठेवीदारांची ठेवी द्या, त्यांच्या ठेवी द्या. आणि त्यात असंही वाक्य एक त्या निवेदनामध्ये की महसूल मंत्र्यांनी महसूल मंत्रीपद सोडावं आणि त्यांनी ही जबाबदारी घ्यावी, नाही तर महसूल मंत्र्यावर कारवाई करावं शासनानं. हे सुद्धा सांगितलं. सध्याच्या महसूल मंत्र्यांचं बोलतोय मी. म्हणजे यांनी ज्या संस्था चालवायला घेतल्या त्या गणेश कारखान्याचं काय झालं मला माहित नाही, मी चालवायला घेतलं बरं चाललंय. राहुरी कारखाना चालवायला घेतल्यानंतर काय चाललंय ते तुम्हाला माहिती आहे. राहुरीमध्ये गेल्यानंतर आम्ही ते बोलू. ही इथे रावसाहेब पटवर्धन पतसंस्था चालवायला घेतली, तिचं वाटोळं करून टाकलं, तिथल्या लोकांना त्रास झाला, ही वस्तुस्थिती आहे. त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या. आणि आणखी खूप प्रश्न आहेत, ही निवडणूक होऊ द्या, नंतर 2-4 महिने चालणारच आहे कार्यक्रम, आम्ही मागे सरत नाही एवढं तुम्हाला. परंतु त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस पवार साहेबांवर आरोप होता आमच्या, त्यांचं लक्ष दुसरीकडे वेधण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. निलेश लंके हे अत्यंत चांगले उमेदवार आहेत. आम्ही मानतोय की तो हाडाचा कार्यकर्ता आहे, लोकांकरता तळमळीनं काम करणार आहे. तुमच्या चिरंजीवानी काम केलं काय? कुठे होते 5 वर्ष? काय केलं मतदारसंघाकरता? कोणते प्रश्न सोडवले मतदारसंघाचे? या शहराची शांतता सुव्यवस्थेमध्ये कोणती त्यांनी भर घातली, मदत केली? तुम्हाला काही उत्तर नाही त्यांच्या काही वस्तुस्थिती तुम्हाला या निमित्ताने सांगतोय मी, काही उत्तर नाही त्यांच्या, काही उत्तर नाही. ते दिल्लीला जाऊन काय करत ते माहित नाही, मजा हजा मारण्याचा कार्यक्रम करत असतील, याच्यामध्ये काही दिल्लीचं काही केलं असं दिसत नाही.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.